कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण लातूर यांना दिले निवेदन. शासन व प्रशासनाचे जाणून बुजून दुर्लक्ष, नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण लातूर यांना निवेदन देण्यात आलं असून नागरिक मोठ्या आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. काशीलिंगेश्वर नगर ग्रामपंचायत हद्दीतून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजू सर्व्हिस रोड, नाली काम करणे व दुभाजकामध्ये स्ट्रीट लाईट, पथदिवे लावण्यासाठी आज दुसऱ्यांदा निवेदन दिलं. तात्काळ मागणी मान्य नाही केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. ॲडव्होकेट किरण आर बडे व सर्व सहकारी. काशीलिंगेश्वर नगर ग्रामपंचायत हद्दीमधून जाणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, नवीन रेणापूर नाका ते हॉटेल दिग्विजयपर्यंत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक बी या महामार्गावर दोन्ही बाजूस व विशेषतः रेल्वे उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूस सर्व्हिस रोड व नालीकाम करणे आणि या महामार्गावरील दुभाजकमध्ये स्ट्रीट लाईट, पथदिवे बसवणे याबाबत काल दुसऱ्यांदा माननीय कार्यकारी अभियंता साहेब राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण लातूर यांना निवेदन देण्यात आलं. याच गंभीर समस्याबाबत दिनांक नऊ पाच दोन हजार बावीस रोजी पहिलं निवेदन देण्यात आलं होतं. आतापर्यंत या निवेदनातील केवळ एकच मागणी, ती म्हणजे अपघात होणाऱ्या ठिकाणी गतिरोधक तयार करणं, ही मागणी पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण पूर्णपणे घटलं आहे. परंतु इतर महत्त्वाच्या समस्या जसे की आपल्या हद्दीतून जाणाऱ्या व राष्ट्रीय महामार्गावर आपल्या ग्रामपंचायतीचा भाग येतो, जो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक ते दिग्विजय हॉटेलपर्यंत आहे. या महामार्गावर दोन्ही बाजू सर्व्हिस रोड, नाली बांधकाम व दुभाजकमध्ये स्ट्रीट लाईट बसवणे हे अत्यंत महत्त्वाचं व खूप गरजेचं आहे. विशेषतः रेल्वे उड्डाणपुलाच्या आसपास राहणाऱ्या रहिवाशांना या सुविधा नसल्यामुळे प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. दोन्ही बाजू सर्व्हिस रोड न झाल्यामुळे वाहने चालवणे खूप कठीण झालं आहे व सदरील एरियामध्ये स्ट्रीट लाईट नसल्यामुळे दारुड्यांची व चोरांची भीती वाढलेली आहे. विशेषतः महिला, लहान मुले व वयस्कर नागरिकांना अंधार पडल्यानंतर घराबाहेर निघणं व घरापर्यंत जाणं खूप अवघड झालं आहे. सदरील कामे संबंधित विभागाने आतापर्यंत पूर्ण करणं खूप गरजेचं होतं, परंतु संबंधित विभागाकडून अद्याप कोणतीही कारवाई याबाबत करण्यात आली नाही. म्हणून वरील सर्व गंभीर समस्यांमुळे आज दुसऱ्यांदा माननीय कार्यकारी अभियंता साहेब राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण लातूर यांना निवेदन देण्यात आलं. वरील निवेदनाची आता तरी तात्काळ दखल घेऊन काम जर चालू केले नाही तर पुढील आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सदरील निवेदन देताना काशीलिंगेश्वर नगरपंचायतीचे संस्थापक व निर्माता advocate Kiran R Bade, advocate Prabhakar Kedar, Mahadev Kaka Jamadar, Vishnu Kaka Shinde, Udaybhaiya Gojamgunde, Baswaraj Khanapure, Vilas Shingade, Parmeshwar Mane, Raghunath Giri, Dasharath Phad, Dadasaheb Misal, Laxman Baspure, Govind Dahiphale, सदानंद गर्जे महाराज, संदीप डोंगरे, सूर्यकांत उडगे, गोविंद भुसनवाड, चित्रानंद कराड, ॲडव्होकेट योगेश बनसुडे, ॲडव्होकेट सतीश धायगुडे आदी जण उपस्थित होते.